खान्देशातील एकमेव सर्वात मोठ्या म्हणून ख्यात असलेल्या शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टचा तिसरा सीझन आज मोठ्या उत्साहात सुरू झाला असून याला पहिल्याच दिवशी जोरदार प्रतिसाद लाभला आहे. तर सोमवारी भव्य होळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याच्या बुकिंगला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. शिरसोली रोडवरील अनुभूती स्कूलच्या मागील बाजूस असलेल्या पाचदेवी माता मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टमध्ये यंदा तिसरे पर्व हे होळीच्या शुभ मुहूर्तावर चोवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात सुरू झाले. प्रभू श्रीराम आणि भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमांचे पूजन करून तिसऱ्या सीझनला विधिवत प्रारंभ करण्यात आला. आज पहिल्या दिवशी शेकडो स्त्री पुरुषांनी याचा आनंद लुटला. आधीच्या दोन वर्षांमध्ये खान्देशातील आबालवृद्धांचा येथे प्रचंड प्रतिसाद लाभला असून यंदा तर अजून बऱ्याच नव्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. यात प्रामुख्याने सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा वेव पूल तयार करण्यात येत असून याच्या सोबतीलाच गेम झोन देखील लोकांच्या सेवेत उपलब्ध होणार आहेत. दरम्यान यंदा होळीनिमित्त येथे गेल्या वर्षीप्रमाणेच दिनांक पंचवीस मार्च रोजी होली फुलोवाली या स्पेशल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात गायिका प्रिया आणि डीजे साक्षी यांच्या संगतीने दिवसभर शानदार संगीतमय कार्यक्रम होणार आहे. याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ढोल धमाका असून यात दिल्ली येथील ढोल पथकाच्या तालावर उपस्थितांना बहारदार नृत्य करता येणार आहे. याचे तिकीट मूल्य प्रौढांसाठी प्रत्येकी पाचशे नव्याण्णव तर बालकांसाठी चारशे नव्याण्णव रुपये इतके आहे. या संदर्भात बुकिंगसाठी आपण अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन झुलेलाल वॉटर पार्कच्या वतीने संचालक नीरज जेसवानी यांनी केलं आहे.
हे मुलं खूप एन्जॉय करतायत आणि मुलींना सहसा असं एन्जॉयमेंट भेटत नाही. त्यामुळे आम्ही मा माझे मिस्टर म्हणजे महेंद्र सर, महेंद्रास केमिस्ट्रीचे संचालक, त्यांनी ही ट्रिप आयोजित केली. त्यामुळे पूर्ण मुलींना खूप आनंद झालेला आहे आणि जवळजवळ आमच्या दीडशे ते दोनशे विद्यार्थिनी आल्या आहेत आणि खूप एन्जॉयमेंट इथं खूप आणि मुलींना पण खूप सेफ्टी आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप एन्जॉय करता येतोय.
अ, तुम्ही स्वतः एन्जॉय करताय त्यांच्यासोबत, कसा आनंद मिळतोय?
मी मलाही खूप आनंद होतोय, कारण घर कामामुळे असं वेगळं काहीतरी करता येतं, त्याच्यामुळे खूप आनंद होतो. आणि माझा तीन वर्षाचा मुलगा सुद्धा खूप खेळतोय सकाळपासनं.
अ, काय वाटतं, इतरांना काय आव्हान करणार तुम्ही?
इतरांना तर मी हेच सांगेल की समर व्हॅकेशनसाठी एक दिवस तरी इकडे यायचं.
काय नाव तुमचं?
मी मिसेस स्नेहल महेंद्र सूर्यवंशी.
रेडी, बोला, काय सांगा?
खूप मजा वाटली आम्हाला इथे येऊन. फार फार एन्जॉय करतोय आम्ही एकदम. आणि इथे येऊन आम्ही बऱ्याच ठिकाणी आता बरंच काही नवं बघतोय. बघा, आता इथे राईड्स काय राईड्स वगैरे खूप छान आहे आणि पोरांसाठी तर फार छान आहे, फॅमिलीसाठी फार छान आहे. वन डे ट्रिप करायची म्हटली तर झुलेलाल वॉटर पार्क एक नंबर, फार मजा येते एकदम. हे लहान पोरांसाठी तर फार छान आहे एकदम.
काय नाव काय तुमचं?
माझं अमर बावस्कर.
मॅम, बोला ना इतके शब्द.